नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळीनं. मी जागृती कुरकुटे, संचालक, शुभमंगलम वधूवर सूचक केंद्र, किर्लोस्करवाडी. तर आज आपण एका उच्च शिक्षित अशा मुलीचा बायोडाटा आज घेऊन आलेलो आहोत. तर ही मुलगी सांगली जिल्ह्यातील आहे आणि ती वकील आहे. तिचे शिक्षण BSL, LLB, LLM झालेलं आहे आणि ती सांगली जिल्ह्यातीलच एका कोर्टात वकिली करते. मुलीची जन्मतारीख 96 आहे. मुलीचं नाव तेजस्विनी देसाई आहे आणि मुलीची उंची 5 फूट 4 इंच आहे. तर मुलीचे फॅमिली बॅकग्राऊंड खूप असे उच्चशिक्षित लोक आहेत. घरातील बऱ्यापैकी सगळे लोक वकिली करतात. मुलीचे वडील वकील आहेत, मुलीचे दोन्ही भाऊ वकील आहेत, मुलीची भाऊजाई वकील आहे. त्यामुळं पूर्ण बॅकग्राऊंड त्यांची फॅमिली सगळे बॅकग्राऊंड उच्च शिक्षित आहे. तर या मुलीच्या अपेक्षा का आहेत, तिला त्यांच्या पालकांना तिला कशा प्रकारचं स्थळ अपेक्षित आहे, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर या मुलीच्या पालकांच्या अपेक्षा आहेत की मुलगा वकील असावा किंवा मुलाचा एखादा व्यवसाय मोठा असेल तरी चालेल, थोडीफार शेती असावी किंवा चांगली एखादी नोकरी आणि शेती असेल तरी यांना ते चालते. तर तुमच्या मित्रमंडळींपैकी, पाहुण्यांपैकी असे स्थळ कोणाकडे असेल की ती फॅमिली चांगली असेल, मुलगा उच्च शिक्षित असेल, बॅकग्राऊंड चांगले असेल, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या ऑफिसशी संपर्क साधा. आपला पत्ता आहे किर्लोस्करवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. नमस्ते.